काल सायंकाळी 5 वाजता महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमदार भरतशेठ गोगावले यांच्यातर्फे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ऑर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आले होते. या ऑर्केस्ट्रामध्ये पार्श्वगायक प्रसाद गोडबोले, त्याचप्रमाणे पार्श्वगायिका मुग्धा कराडे यांनी महाडकरांचं मनोरंजन केलं. तसेच हास्य जत्रा फेम आमिर हडकर हे देखील या ऑर्केस्ट्रामध्ये उपस्थित होते. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले यांनी देखील ऑर्केस्ट्राचा आस्वाद घेतला. प्रसाद मुग्धा यांच्या लाईव्ह ऑर्केस्ट्रा माध्यमातून संपूर्ण महाडकर धुंद झाले. मनोज चेंडेकर, Prakhar Lokmanya, महाड.
आज आपल्याला कल्पना, आज पाहिलं असेल तुम्ही की EknathShinde साहेबांनी ज्या वेळेला या महाडमध्ये महापूर आला होता, दरड कोसळली होती, चक्रीवादळ झालं, ते अशा अनेक घटना घडल्या की त्यावेळेला एसटी सावित्रीचा ब्रिज कोसळला होता. त्या सगळ्याच्या वेळेला जर पहिलं कोण धावत आले असतील तर त्यावेळेचे नगरविकास मंत्री, आत्ताचे मुख्यमंत्री, त्यावेळेला त्यांचा जो उद्याचा होणारा वाढदिवस हे माझ्या महाड विधानसभा मतदारसंघातल्या जनतेच्या वतीने एक कृतज्ञता जो दिवस आहे आज त्यांना जो शुभेच्छा देण्याचा तो आज आम्ही इथं साजरा केलेला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.